नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. काटा लगा गर्ल शेफाली जरीवाला यांचं निधन. बिग बॉस 13 फेम शेफाली जरीवालाचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. शेफालीनं वयाच्या 42व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. काटा लगा या गाण्यानं प्रसिद्ध झालेल्या शेफालीचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील अंधेरी लोखंडवाला परिसरात राहणारी अभिनेत्री शेफाली काल सकाळी गंभीर आजारी पडली. छातीत दुखू लागल्यानं तिचे पती पराग त्यागी तिला जवळच्याच रुग्णालयात घेऊन गेले, जिथं तिला पोहोचताच मृत घोषित करण्यात आले. शेफाली खूप लोकप्रिय होती. तिचा जन्म अहमदाबादमध्ये झाला. 2002मध्ये तिनं आशा पारेख यांच्या चित्रपटातील काटा लगा या गाण्याचा म्युझिक व्हिडिओ रिक्रिएट केला. हे गाणं मुझसे शादी करोगी या चित्रपटात वापरलं गेलं होतं. यूट्यूबवर त्याला सुमारे 100 दशलक्ष व्ह्यूज मिळाले. जेव्हा हे गाणं रिलीज झालं तेव्हा त्याला खूप लोकप्रियता मिळाली. शेफालीचा हा व्हिडिओ इतका हिट झाला की तिला स्वतःला कांटा लगा गर्ल असं संबोधलं जाऊ लागलं. तिनं सलमान खानच्या लोकप्रिय शो बिग बॉस 12मध्येही भाग घेतला होता. तिनं तिच्या कारकिर्दीतील एकमेव हिंदी चित्रपट मुझसे शादी करोगी केला. त्याचवेळी ती हुडुगारू नावाच्या कन्नड चित्रपटाचा भाग होती. शेफालीच्या अचानक निधनानं मनोरंजन विश्वात आणि तिच्या चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे.